आणि हे विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचा पेपर देऊन हे विद्यार्थी निघालेले आहेत. खूप छान वाटत आहे. चलो, तर पाहू शकता, अं, हे परीक्षा केंद्र आता सुटलेलं आहे. यस, हो हो हो, यस, हा यस. तर आता हे विद्यार्थी जात आहेत. हो हो, जवळपास दीड हजार विद्यार्थ्यांचा हा मॉब. यस यस, फिरवतो.
एक नंबर.
थांब थांब. हा, कसा गेला रे पेपर? Lions Rajmudra Academy बद्दल काय म्हणणं आहे तुमचं? ह्या पेपर बद्दल काय म्हणणं आहे? पेपर कसा होता?
एक नंबर
एक नंबर होता. असे तीस पेपर द्यायचे, देणार पुन्हा येणार का परीक्षेला? कसा गेला पेपर? ओके, तुला कसा गेला बेटा?
नंबर एक.
नंबर एक. ओके, हा नंबर एक पेपर होता. वेळ पुरला का? वेळ पुरला? यस. बुद्धिमत्ता कशी वाटली रे बाबा? नंबर एक, नंबर एक. हा, चांगलं फिरू फिरू टाकतोय आपण. हा चला, कसा गेला पेपर? ओके, चला, आज एकाच दिवशी दीड हजार विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे आणि विद्यार्थी आपली प्रतिक्रिया देत आहेत. आणि हे सर्व पेपर तुम्ही संग्रहित ठेवायचा आहे. यस, ओ हा, चलो. <laughs> नव्याण्णव तेवीस अडुसष्ट चार हजार एक.
असलं गावाला करू नका असलं.
काय म्हणालास की?
नंबर द्यावा, टोकन नंबर.
हा, तिथं ऑफिसला येऊन घ्या, ऑफिसला येऊन, ऑफिसला येऊन. तुझा पेपर कसं चेक होणार रे मग? अरे नाव टाकलास का? हा, नाव टाकलं, ठीक आहे. ओके, चलो. असं वाटतंय की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा पेपर पोरं देऊन बाहेर पडत आहे, आहे का नाही? हा, कसा गेला पेपर सांगा. एक नंबर. हा ओके, कसा गेला सर पेपर? ओके, पेपरचा हा एक जण इंटरव्ह्यू द्या रे. हा, मला सांग पेपर तुला कसा गे- वाटला? हा, मराठीला मराठी अं, कसं वाटलं तुला? मीडियम मध्ये होता. हा, चालू घडामोडी म्हणजे सामान्य ज्ञान वगैरे. हा, अच्छा. आणि अं, गणित आणि गणिताबद्दल काय म्हणणं आहे तुझं? तुला पुरला. ओके, बुद्धिमत्ता कशी वाटली? नॉर्मल, मीडियम होती. ओके, म्हणजे आता पेपर आणखीन मी आता मी बुद्धिमत्ता ना माझा विषय, मी अजून अवघड काढू का बरं हे समजा अजून अवघड काढा. येस, हा, येस, एकदम सोपा होता. हा हा, येस येस, खरं. हा हा, एक नंबर. ओके ओके ओके, बर बर. तीस पेपरला, तीस परीक्षेला यावं लागतंय. आता कुठं दोन पेपर झाले तरी. चलो, नाही नाही, सेल्फी नाही. बरं घेतो. आ, तर हे सेंटर सुटलंय, पोरं आमचे निघाले, बघू शकता खूप लांबवर गर्दी आहे. हो, कुठे इकडे? हा, इकडला कॅमेरा. अरे सॉरी सॉरी सॉरी. हा हा, येस येस, हा येस, ओके, यस, हा हा, यस यस, खेळा पेपर व्यवस्थित सोडवा, पुन्हा सोडवा, अभ्यास करून या रे पदा नेक्स्ट पेपरला. यस, हा चला. यस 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 यस, वेळ पुरला का सगळ्यांना? हा चला. अरे ओर हा ओरडायचं नाही, ओरडायचं नाही, ओरडायचं नाही. हा, चला. ए करण करण. यस यस, एक नंबर. हा कसा गेला पेपर? एक नंबर. ओके, वेळ पुरला का रे बाबा? नो जरा लवकर या, वेळेवर या, पोहोचा. हा एक मिनिट. ए आडेसाचा मोबाईल घेऊन ये, लॉक काढून व्हॉट्सअप ओपन करून पळू का? आणि तिकडे कॅमेरा चालू करा म्हणा, जॉईन व्हा म्हणा याला. लाईव्ह टुगेदर आहे रे. चलो चला, विद्यार्थी निघालेले आहेत पेपर देऊन. हो यस यस, जय हिंद जय हिंद जय हिंद जय. यस यस, आबा बाबा, आउट ऑफ गोळा जसा आउट ऑफ टाकतात तसा पेपर ही आउट ऑफ गेला पाहिजे. यस यस यस, आबा हा यस, अभ्यास करून या, पुढच्या पेपरला चांगली तयारी करून या. यस, हा युट्यूब वर लाईव्ह आहे बघा, जॉईन व्हा. चलो चलो, एक नंबर. ओके. अरे अडे सरांचा मोबाईलला जॉईन व्हायला सांग ना, लाईव्ह टुगेदर कालच्या म्हणे अडे सर व्हॉट्सअप नाही नाही ते हे कर म्हणा सरांना, अरे हे जॉईन व्हा म्हणा. ओके चल चला, सोडवला व्यवस्थित पेपर. ओके. ए गेला का रे पेपर? सोडवला व्यवस्थित? हा चला, काय म्हणा आहे तुमचा? हो यस, तब्बल पंधरा वीस मिनिट झाला. हा बाबा, अग्निशमन सोडायचे का? महाराष्ट्र पोलीस. बरोबर. यस यस, नमस्कार. कसा गेला पेपर? ओके चला, आणखी आपण भरपूर चांगली तयारी करू. यस यस यस, हा यस यस यस, आलो योगा, तुम्ही पण आलो.
द्यायचा का इंटरव्ह्यू? पेपर बद्दल बोलायचे? लाईव्ह चालू आहे. यस, Lions Rajmudra बद्दल काय म्हणणं आहे? पेपर बद्दल काय म्हणणं आहे? एक नंबर. ओके, यस, ओके. चला चला चला, अजूनही विद्यार्थी आमचे इकडून पण निघत आहेत. यस, लांबून लांबून विद्यार्थी आले. हा, आमचे सूरज आल्याने विद्यार्थी. वेळ पुरला का ऋषिकेश? उशीर आलता सो लवकर यायचं पुढच्या वेळेला, उशीर करू नको. हा हा, यस, हे आमचे विद्यार्थी. आ, तुला वेळ पुरला का पेपरला? हा, मग आता पुढच्या पे- परीक्षेला कसं येणार? काय स्ट्रॅटेजी असेल तुमची सांगा. हा, ए माईक धर. हा, चल बोलतो जरा.
ते नाही बाय.
अरे काय होत नाही, धर. हा हा,
हो सर, नको.
पेपर गेला. सी सी
खोटे खोटे.
बोलायचं नाही. हा, यस. यस, निघालेले आहेत पेपर देऊन. जॉईन व्हा, जॉईन व्हा सगळ्यांनी, तुम्ही दिसत आहात. यस,
रील बनव.
बरोबर बरोबर. तुवर पहाल, जे तुवर पहाल ते तुवर विद्यार्थी. यस, चला, ओके, अभ्यास करून या पुन्हा. चला. हा, यस, हे आपल्या वा, वा. चला, कव्हरेज चांगलं दिलेलं आहे आपण. हा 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 हा, बरं, बोलते का कोणी? चला, पेपर बद्दल प्रतिक्रिया. हे माईक, चला बोला.
हा, त्या असं, हा, काय नाही, मला सांग, तुमचं नाव सांगा.
बरांडे श्रीकांत केशन.
तर आता मला सांग, तू पोलीस भरतीची तयारी करतोस.
हा.
मग आता हे लेखी परीक्षेचा जो उपक्रम Lions राजमुद्रानं राबवलेला आहे की ज्याच्यामध्ये तीस परीक्षा घेणार आहेत बोलतायत, हा दुसरा पेपर होता.
हो. हो.
तर पेपरचा अगदी पेपरच्या क्वालिटी पासून त्याच्या प्रश्नापर्यंत काय म्हणणं आहे तुझं, कसा वाटलाय?
एक नंबर पेपर होता.
हा, म्हणजे तुम्ही जिल्हा निवड समिती पोलीस भरतीचा पेपर जसा देतात त्याच पद्धतीचा पेपर आहे अं, वाटत आहे का वेगळं वाटलं काही वातावरण?
हो. नाही, छान आहे अगदी पेपर, पोलीस भरती सारखाच आहे.
Yes yes. आणि तुला मराठी कशी गेली आजच्या पेपरमध्ये?
मराठी सोपी होती.
हा, किती प्रश्न होते मराठीचे?
पंचवीस.
हा, गणित?
पंचवीस.
बुद्धिमत्ता?
पंचवीस.
मग आता बुद्धिमत्ता बद्दल काय म्हणणं आहे तुझा?
बुद्धिमत्ता अवघड होता.
थोडासा <laughs> जरा अवघड होता.
मी आता नवीन लागलोय अभ्यासाला.
अच्छा, नवीन सुरुवात आहे.
हा.
ओके ओके ओके, चला, परिपूर्ण तयारी करण्यासाठी आमच्या सोबत कनेक्टेड राहा.
हो हो.
ओके, thank you. चला, अजून कोण आहे इकडं? हे हसणाऱ्यांना घ्यावं लागतं ना. हा हा, चालतंय. ओके, हा, बारा घेतले. ओके, हा, या इकडे या अमित. हा, चालतंय. तर हे श्री प्राथमिक विद्या मंदिर, श्री प्राथमिक विद्या माध्यमिक मंदिर, जिथं आमचा आज परीक्षेचा दुसरा पेपरचा हा Lions Rajmudra Academy Latur, YouTube YouTube हा Lions राजमुद्रा. येस. तर चलतंय मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबू, पुन्हा भेटू पुढच्या पेपरला. अशीच तयारी करा, अशाच अभ्यास करा आणि या ठिकाणी आपण थांबूया. Thank you. Yes. मग.